श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. उपवासासाठी रोज रोज साबुदाणा वडे, बटाटा वडे किंवा खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. आज मी सफरचंदाची खीर बनवणार आहे उपवासासाठी, तर कृतीला सुरुवात करूया. इथे मी अख्खं एक सफरचंद बारीक कापून घेतलेला आहे, त्याची वरची साल काढलेली आहे. एका बाजूला मी बदाम आणि काजू भिजत ठेवले होते अर्धा तास अगोदर. बदामावरच्या साली काढून घेतलेल्या आहेत मी. आता हे पूर्ण पाण्यासहित आपण मिक्सरला पेस्ट बनवून घेऊया. तयार आहे आपली पेस्ट. आता गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेते. आपलं तूप छानपैकी तापलं आहे. आता आपण याच्यामध्ये काजूची आणि बदामाची जी पेस्ट करून घेतली होती ती घालून घेऊया. सगळं एकजीव करून घेऊया आपण. काजू आणि बदामाची पेस्ट घातल्यामुळे याला छान असं बाइंडिंग येतं आपल्या खिरीला. आता आपण याच्यामध्ये एक सफरचंद कापलेले आहे ते घालून घेऊया. सगळं एकत्र छान मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलं होतं, ते दूध एका साईडला गरम करायला ठेवलं होतं, तर ते दूध आपण आता घालून घेऊया. छान एकत्र करून घेऊया सगळं. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घाला आणि छान असं एकत्र करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया, थोडंसं जायफळ किसून घेऊया, थोडेसे मनुका घालून घेऊया आणि सगळं छान असं एकत्र ढवळून घेऊया आपण हे.
चला तर मग तयार आहे आपली सफरचंदाची खीर. जास्त वेळही लागत नाही. घाई गडबडीत आपल्याला जर पटकन असं करून काही उपवासासाठी खायचं असेल तर ही सफरचंदाची खीर तुम्हीसुद्धा करून बघा. किती छान झाली आहे बघा, दाट एकदम. चला तर मग सफरचंदाची खीर रेडी आहे. अगदी उपवासासाठी किंवा नैवेद्यासाठी तुम्ही ही खीर करून दाखवू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळही नाही लागत. माझ्या अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करून बाजूला येणारं बटन बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येईल.